आणि आता बातमी आहे संभाजीनगरमधून. त्या मुलाचा मृतदेह शासनानं स्वखर्चानं पोहोचवावा असं कोर्टानं म्हटलंय. अंत्ययात्रा न काढता अंत्यसंस्कार करा असं म्हणत औरंगाबाद खंडपीठानं आदेश दिलेले आहेत. 8 महिन्यांपूर्वी हत्या करून पुरलेल्या मृतदेहाबाबत आदेश देण्यात आलेले आहेत. सुमारे 8 महिन्यांपूर्वी खून झालेल्या मुलाचा पुरलेला मृतदेह उकरून शासनाने स्वखर्चाने त्याच्या आईच्या घरी पोहोचवावा, अंत्ययात्रा न काढता प्रथेप्रमाणे अंत्यसंस्कार करावेत असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलाय. तर गंगापूर येथील झंपराबाई श्रीमंत भोसले यांनी त्यांचा 35 वर्षाचा मुलगा रवी हरवल्याची तक्रार मे 2024 मध्ये गंगापूर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर नेवासा तालुक्यातील मुळा धरणात मृतदेहाचे 6 तुकडे सापडले होते. गंगापूर पोलिसांनी डीएनए चाचणीसाठी झंपराबाईच्या रक्ताचे नमुने घेतले आणि त्यानंतर ऑक्टोबर 2024 मध्ये डीएनए अहवाल आला आणि त्यात दोन्ही डीएनए जुळले. पोलिसांनी मे 2024 मध्ये नमुने घेतल्यानंतर मृतदेह पुरून टाकला होता. मयत मुलाच्या शवाचे अवशेष मिळावेत यासाठी मयताच्या आईने नेवाशाच्या तहसीलदारांकडे अर्ज केला होता. तहसीलदारांनी कायद्याप्रमाणे पोलिसांनी निर्णय घ्यावा असे आदेश दिलेत. त्यानंतरही पोलीस शवाचे तुकडे देत नसल्यानं आईने नेवासा न्यायालयात दाद मागितली. तेथे पोलिसांनी अहवाल सादर केला, पण पोलिसांनी न्यायालयात अनेक अटी टाकल्या होत्या. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच बघा, जर बघितलं सुमारे 8 महिन्यापूर्वी खून झालेल्या मुलाचा मृतदेह उकरून शासनाने खर्चने त्या आईला घरी पोहोचवावा असे आदेश जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाने औरंगाबादच्या खंडपीठाने दिलेले आहे. गंगापूर येथील जयप्रकाश भोसले यांनी जे आहे ते 35 वर्षाचा मुलगा हरवल्याची तक्रार मे 2024 मध्ये गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये दिली होती.
जी
त्यावेळी नेवासा मूळ धरणामध्ये मृतदेहाचे जे आहे तुकडे सापडले होते. गंगापूर पोलिसांनी डीएनए चाचणीसाठी नमुने देखील घेतले होते.
जी
त्यानंतर ऑक्टोबर 2024 मध्ये डीएनए अहवाल आला आणि त्या दोन्ही डीएनए जे आहे ते जोडले गेले. त्यानंतर पोलिसांनी 2024 मे मध्ये नमुने घेतल्यानंतर मूर्ती जे आहे ते पुरून टाकला होता. मयता मुलाच्या शव अवयव जे आहे मिळाले होते. यासाठी मयताच्या आईने नेवासा तहसीलदाराकडे अर्ज केला होता. तहसीलदाराने कायद्याप्रमाणे पोलिसांचा निर्णय घ्यावा असे आदेश दिले होते. त्यानंतर पोलिसांनी शव तुकडे देत नसल्याने आईने न्यायालयात दाद मागितली होती.
जी जी
तिथे आता पोलिसांना अहवाल सादर केला, पण पोलिसांनी न्यायालयात ते अनेक अटीतटी टाकल्या होत्या. नेवासा न्यायालयाने कायद्यात तरतूद न कारण सांगत शव तुकडे जे देण्यास नकार दिला होता. आदेश देण्याचे स्पष्टीकरण दिल्यानंतर अर्ज मागे घेण्याचे रवीच्या आईने खंडपीठात याचिका केली असताना खंडपीठाने त्या मूर्तीदेह पोहोचावा असे आणि अंत्ययात्रा न काढता अंत्यसंस्कार करावा असा लेखी आदेश दिलेले आहेत.
जी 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 ठीक जी, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.